नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Tech Patil यूट्यूब चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविका व मदतनीस विषयीची बातमी आहे. मुंबई अंगणवाडी सेविका व मदतनीसांचे डिसेंबरमधील मानधन व प्रोत्साहन भत्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. यासाठी राज्य सरकारने मानधन व प्रोत्साहन भत्त्यापोटी 163.43 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. नवी मुंबई येथील एकात्मिक बालविकास सेवा यांच्या अखत्यारीत एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते, पण केंद्र शासनाकडून वेळेत निधी प्राप्त होत नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीसांचे मानधन वेळेत देता यावे यासाठी अप्पर मुख्य सचिवांच्या वित्त अध्यक्षतेखाली 2 जून 2017 रोजी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत अंगणवाडी सेविकाच्या मानधनाची रक्कम केंद्रीय सहाय्यता यांच्याकडून प्राप्त होत असली तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व anganwadi madatnis यांचे डिसेंबर 2024 या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता देण्यासाठी एकूण 163.43 कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. त्यानुसार लवकरच अंगणवाडी सेविकांचे थकीत मानधन मिळणे शक्य होणार आहे. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याविषयीची बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.